नमस्कार रसिक हो. साहित्य, संगीत, नाटक, चित्रपट या माध्यमातून साकारलेले अनमोल आविष्कार म्हणजेच पु.ल. देशपांडे. त्यांच्या अजरामर कलाकृतींपैकी एक सदाबहार नाटक ती फुलराणी. ती बहरली ती भक्ती बर्वे यांच्या अभिनयानं. पाहूया गोष्ट फुलराणीची.
कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर फेडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणाल, राणे तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच खोलीन, गालावर चढेल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणून त्याला हे काय असं, लोकात उगाच होईल हस. कुंपडा पत्तर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव, हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याने सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल <laughs> राजाचा मान तरी राख. तोरण बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिश्याचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं गर्दन छाटा. मास्तरला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चापकानं फोडा. महाराज म्हणताल, भले हुशार, धाडून द्या रे घोडेस्वार. <laughs> जवळ राजाचं शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला, धरशील पाय लोळशील का त्या रडत राहशील ढसा ढसा. तुझा अ तुझा आ तुझा न तुझा न तुझ्या शा तुझा वस्कन अंगावर येणं, भोगात गप तुझ्या कर्माची फळ, तुझं चुरू चुरू जीवेला कायम चटाळ. महाराज म्हणत्याल, ह्याची गर्दन तोडा. मी म्हणन, जाऊ द्या गरीबाला.